नमस्कार. हा व्हिडिओ देखील आज मी जो बनवते तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच घरांमध्ये काय होतं, वयस्कर मंडळी असतात, आई वडील असू देत, आजी आजोबा असू देत, तर वयाने ते थकलेले असल्यामुळे त्यांना बऱ्याच वेळेला कायदेशीर माहिती माहिती नसते किंवा माहिती असली तरी बोलता येत नसतं, सांगता येत नसतं. अशा वेळी म्हणजे अशा वेळी घरातील त्यांची मुलं किंवा नातवंड जे काही असतील ते, असे प्रकार हल्ली घरात खूप होत आहेत. सगळ्याच घरात होतं असं नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी हे ऐकलं जातं की त्यांची तुम्ही पॉवर अटॉर्नी केली जाते, त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा न म्हणण्यानुसार त्यांना किती माहिती आहे, काय माहिती नाही आहे हे त्यांनाच माहिती. त्या पद्धतीने पॉवर अटॉर्नी करून जमिनीची विक्री केली जात असते आणि नंतर ते उघडकीस आल्यावर मग काय करायचं काय करायचं नाही याबद्दल बेकाय म्हणजे कायदेशीर माहिती नसते. म्हणून मी हा व्हिडिओ बनविलेला आहे. तर जर बनावट पॉवर ऑफ ॲटर्नी जर केली तर जमिनीची विक्री जर तुम्ही केली तर तुम्हाला काय फायदा होतो आणि काय तोटा होतो ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला यापुढचे आणि या आधीचे देखील व्हिडिओ सर्व मिळतील, तुमच्या व्हॉट्सअपला दिसतील, सॉरी यूट्यूबला दिसतील. तर आपण आता बनावट पॉवर ऑफ ॲटर्नी वापरून जमिनी विक्री केली तर काय होतं ते बघूयात. बनावट पी ओ ए म्हणजे पॉवर ऑफ ॲटर्नी वापरून जमिनीची विक्री केली तर अत्यंत हा गंभीर गुन्हा मानला जातो. त्यात मोठ्या प्रमाणात आत्ता सध्या वाढ चाललेली आहे. म्हणजे मी आत्ता मगाशीच सांगितलं, ह्या गोष्टी आत्ता सध्या खूप मोठ्या प्रमाणावर होत आहेत. अनेक वेळ लोकांच्या नकळत त्यांच्या जमिनी विकल्या जात आहेत. तर ते कायद्याने किती गुन्हेगारी आहे, किती चूक आहे आणि पीडित व्यक्तीने काय केलं पाहिजे हे सर्व आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे जमिनीचा मालक दुसऱ्या व्यक्तीला लेखी अधिकार देतो किंवा व्यक्ती त्याच्या वतीने व्यवहार करू शकतो. पण लक्षात ठेवा, पॉवर ऑफ ॲटर्नी ही खरी असली पाहिजे, नोंदणीकृत आणि स्वइच्छेने दिलेली असली पाहिजे. जर बनावट पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे काय आपण आता ते बघूयात. मालकीची खोटी सही असणे म्हणजे मालकाची, जर मालक हा आहे, हयात आहे आणि त्याला माहिती नाही आणि त्याची जर खोटी सही केली तर, मृत व्यक्तीच्या नावावर पॉवर ऑफ ॲटर्नी केली तर, नोंदणी न केलेली पी ओ ए म्हणजे नोंदणी न केलेली पॉवर ऑफ ॲटर्नी, फसवणुकीने घेतलेली सही म्हणजे काही वेगळं कारण सांगितलं आणि त्यांची सही घेतली तर, खोटी ओळखपत्रे वापरून तयार केलेली पॉवर ऑफ ॲटर्नी. ह्या सर्व गोष्टींमुळे तुम्ही विक्री फसवून करू शकतात अशा पद्धतीने जर केली तर. बनावट पी ओ एवर जमीन विकल्यावर कोणते गुन्हे होतात? म्हणजे तुम्ही बनावट असं पॉवर ऑफ ॲटर्नी जर केलं आणि जमीन विकली तर तुमच्यावर कोणते गुन्हे होतात आपण ते बघूयात. I P C भारतीय न्याय संहिता नुसार कलम चारशे वीसनुसार फसवणूक केल्याचा तुमच्यावर गुन्हा होतो. जमीन विकून पैसे उकळणे आणि त्यासाठी त्यांना शिक्षा ही सात वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो, प्लस दंडही होतो. कलम चारशे सदुसष्ट मौल्यवान दस्तऐवजाची बनावट कागदपत्रे बनवणे हे देखील त्यांच्यावर आरोप लागतो. त्यासाठी शिक्षा म्हणजे आजीवन कारावास असतो किंवा दहा वर्ष तुरुंगवास देखील होऊ शकतो. प्रत्येक केसी वेगळी असते म्हणून त्याप्रमाणे शिक्षा होते. कलम चारशे अडुसष्टनुसार म्हणजे फोर सिक्स एटनुसार फसवणुकीसाठी सात वर्ष तुरुंगवास होतो. चारशे एकाहत्तर सेक्शन चारशे एकाहत्तरनुसार बनावट कागदपत्र वापरणे यासाठी स्वतंत्र गुन्हा आहे. सेक्शन चौतीस किंवा एकशे वीस बी सामूहिक कट केल्यास हे सेक्शन वापरलं जातं. एजंट, दलाल आणि खरेदीदार सहभागी असल्यास या कलमानुसार शिक्षा होते. अशा विक्री कायदेशीरदृष्ट्या वैध आहेत का? तर नाही, हे बेकायदेशीर आहे. खऱ्या मालकाने कायदेशीर उपाय काय करावे आपण ते बघूयात. आता पोलीस तक्रार करावी. सगळ्यात पहिले I P C section चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर हे सर्व कलमं त्यात लिहिली गेली पाहिजे. या अंतर्गत तुम्ही गुन्हा दाखल करू शकता. दिवाणी दावा करावा, विक्री रद्द करावी, जाहीर घोषणा देखील करावी आणि कायमस्वरूपी स्थगिती आणावी. तुम्ही हे सर्व दिवाणी दाव्यामध्ये करू शकतात. महसूल कार्यालयात तुम्ही तक्रार करावी. सातबारा आणि फेरफार रद्द करावा आणि दुसरं आहे नोंदीत तुम्ही दुरुस्ती करावी. सब रजिस्ट्रारकडे हरकत नोंद करावी भविष्यातील व्यवहार रोखण्यासाठी. खरेदीदारा खरेदीदाराचे तुम्ही काय काय आता खरेदीदाराने काय केलं पाहिजे? तर खरेदीदाराने जर योग्य चौकशी न करता जमीन घेतली असेल तर तोही कायदेशीररित्या अडचणीत येऊ शकतो. आवश्यक काय आहे आपण आता ते बघूयात. म्हणजे इम्पॉर्टन्स आणखी काय आहे ते बघूयात. तर तुम्हाला मूळ मालकाची उपस्थिती असणे आवश्यक आहे. नोंदणीकृत पॉवर ऑफ ॲटर्नी असणे आवश्यक आहे. I D proof पाहिजे, जसं की फोटो पाहिजेत आणि अंगठे असणे म्हणजे इम अंगठ्याचा थंब असणे आवश्यक आहे. कायदेशीर सल्ला तुम्हाला देते, म्हणजे थोडक्यात तुम्ही ऐका. बनावट पी ओ ए वापरून जमीन विकणे हा गंभीर फौजदारी गुन्हा आहे.
अशी विक्री कधीच सुरक्षित नाही. जमीन व्यवहार करताना कायदेशीर सल्ला नक्की घ्या, म्हणजे वकिलांचा सल्ला तुम्ही नक्की घ्या, मगच ह्या गोष्टी सगळ्या करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये लिहून मला सांगा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. धन्यवाद.